शिवसेनेमध्ये पडलेल्या उभ्या फुटीचं केंद्र ठाणे जिल्हा राहिला, त्यामुळे एकूणच या लढतींकडे अखंड ठाणे जिल्ह्याचं लक्ष लागलंय. विशेषतः शिवसेना विरुद्ध शिवसेना या लढती लक्षवेधी ठरणाऱ्या आहेत. मुख्यमंत्री eknath shinde यांचा मतदारसंघ असलेल्या कोपरी पाच पाखाडीमध्ये संपूर्ण राज्याचं लक्ष लागलंय. दोन हजार नऊ पासून सातत्यानं या मतदारसंघावर एकनाथ शिंदेंचं एकतर्फी वर्चस्व राहिलंय. प्रत्येक निवडणुकीमध्ये या मतदारसंघातून मुख्यमंत्री शिंदेंच्या मताधिक्याचा आलेख हा चढताच आहे. दोन हजार नऊ पासून सातत्यानं कोपरी पाच पाखाडी मतदारसंघावर एकनाथ शिंदेंचं एकतर्फी वर्चस्व राहिलंय. प्रत्येक निवडणुकीमध्ये या मतदारसंघातून मुख्यमंत्री शिंदे यांच्या मताधिक्यांचा आलेख हा चढताच राहिलाय. राज्याचा कारभार सांभाळणाऱ्या eknath shinde यांना पहिल्यांदाच निवडणूक लढवणाऱ्या kedar dighe यांनी आव्हान दिलंय. आता दिघे पॅटर्नचा काही करिश्मा दिसून येतो का हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल. शिवसेनेचे आमदार प्रताप सरनाईक दोन हजार नऊ पासून ओवळा माजिवडा विधानसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करत आहेत. यंदा त्यांच्यासमोर शिवसेना ठाकरे गटाचे नरेश मणेरा आणि मनसेच्या संदीप पांचगे यांचं आव्हान आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवाराचं विधानसभेच्या तुलनेमध्ये मताधिक्यात घट झाली आहे. ओवळा माजिवडा या विधानसभा मतदारसंघात महायुतीच्या नगरसेवकांची संख्या ही सर्वाधिक आहे. या मतदारसंघात खराब रस्ते, पिण्याच्या पाण्याची अपुरी व्यवस्था आणि वाहतूक कोंडी या महत्त्वाच्या समस्या आहेत. त्यातही वाहतूक कोंडी हा अत्यंत ज्वलंत प्रश्न असून इथल्या नागरिकांना त्याला रोजच सामोरं जावं लागतंय. ठाणे शहर विधानसभा मतदारसंघातून भाजपनं संजय केळकर यांना सलग तिसऱ्यांदा संधी दिली आहे. मनसेकडून अविनाश जाधव हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत, तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून माजी खासदार Rajan Vichare सुद्धा रिंगणामध्ये उतरले. या मतदारसंघात मराठा समाजाची मतं निर्णायक ठरू शकतात. आता केळकर, अविनाश जाधव आणि Rajan Vichare यांच्यामध्ये लढत आहे. ही लढत तिरंगी आहे आणि त्यामुळे ती रंगतदार होणार आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये मिळालेलं मताधिक्य महायुतीला विधानसभा निवडणुकीत राखता येतं का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. ठाणे जिल्ह्यातील सर्वाधिक रंगतदार लढत म्हणून कळवा मुंब्रा विधानसभा मतदारसंघाकडे बघितलं जातं. या मतदारसंघात दोन राष्ट्रवादीमध्ये लढत होणार आहे. शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादीकडून जितेंद्र आव्हाड मैदानात आहेत. राष्ट्रवादीकडून नजीब मुल्ला रिंगणात आहेत. या मतदारसंघात गुरु शिष्यांमध्ये थेट लढत होणार आहे. मनसेनंही सुशांत सूर्यराव या तरुण उमेदवाराला निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरवले. मनसेचा उमेदवार या मतदारसंघात किती मतं घेतो याकडे लक्ष लागलंय.
महत्त्वाचं म्हणजे कळवा मुंब्रा या मतदारसंघामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि शिंदेंच्या शिवसेनेची बऱ्यापैकी ताकद आहे. तसेच काँग्रेस पक्षही काही प्रमाणात आपली ताकद राखून आहे. ठाणे महापालिका क्षेत्रामध्ये काँग्रेसला एकही जागा न मिळाल्यामुळे काँग्रेस नाराज आहे. काँग्रेसची भूमिका ही आव्हाड यांना अडचणीची ठरू शकते. शुभम कोळी, Zee चोवीस तास, ठाणे.
Zee चोवीस तास.